भारत सरकारने आणि विविध राज्य सरकारांनी गरीब व गरजू नागरिकांसाठी रेशनद्वारे अन्नधान्य वितरणाच्या अनेक योजना सुरू केलेल्या आहेत. त्यातच आता एक आनंददायी बातमी समोर येत आहे. राशन कार्ड धारकांना पुढील 3 महिने मोफत रेशन या ठिकाणी देण्यात येणार आहे. या निर्णयामुळे कोट्यवधी कुटुंबांना आर्थिक दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. चला तर मग आपण आता या योजनेची सविस्तर माहिती पाहून घेऊया. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर जास्त वेळ वाया न घालवता आज आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता पाहून घेऊया महत्त्वाचं म्हणजे ही योजना नेमकी काय आहे. तर राशन कार्ड धारकांना 3 महिन्यांचे रेशन एकत्रित स्वरूपात मोफत देण्यात येणार आहे. ही योजना केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री गरीब कल्याण अन्न योजना आणि संबंधित राज्य सरकारांच्या योजनेच्या अंतर्गत राबवली जात आहे. यामध्ये अन्न सुरक्षा अधिनियमांतर्गत लाभ घेणाऱ्या पात्र लाभार्थ्यांना दरमहा ठराविक प्रमाणात तांदूळ, गहू आणि डाळी मोफत देण्यात या ठिकाणी येणार आहेत. आता या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे योजना लागू होण्याची वेळ काय आहे. तर सरकारने या योजनेचा निर्णय जून 2025 पासून लागू करण्याचा विचार या ठिकाणी केलेला आहे. त्यामुळे जून, जुलै आणि ऑगस्ट 2025 या 3 महिन्यांसाठी रेशन मोफत दिले जाणार आहे. काही राज्यांमध्ये ही योजना आधीच सुरू झाली असून उर्वरित राज्यांमध्ये लवकरच अंमलबजावणी या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी कोण पात्र आहेत. या योजनेचा लाभ राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम अंतर्गत येणाऱ्या अंत्योदय कार्डधारक व प्राधान्य कुटुंब गटातील लाभार्थ्यांना या ठिकाणी दिला जाणार आहे. या ठिकाणी पात्रतेचे निकष आपण पाहून घेऊया. संबंधित कुटुंबाकडे वैध राशन कार्ड असणे या ठिकाणी आवश्यक आहे. तसेच लाभार्थी NFSA या योजनेअंतर्गत नोंदणीकृत असणे या ठिकाणी आवश्यक आहे. राज्यातील स्थानिक रेशन दुकानातून नियमित रेशन उचलणारेच लाभार्थी या ठिकाणी पात्र असणार आहेत. आता पुढे पाहून घेऊया कोणकोणते अन्नधान्य या ठिकाणी मोफत मिळणार आहे. सरकारकडून खालील प्रमाणात अन्नधान्य दिले जाणार आहे. प्रत्येक व्यक्तीमागे मासिक वाटप या ठिकाणी आपण दिलेले आहे. आता ते पाहून घ्या. या ठिकाणी अन्नधान्याचा प्रकार आणि त्याचे प्रमाण प्रत्येक व्यक्तीमागे काय आहे ते जाणून घेऊया. तांदूळ जे आहे ते प्रति व्यक्ती 5 किलो दराने या ठिकाणी तुम्हाला देण्यात येणार आहे. नंतरच गहू जे आहे ते 5 किलो, काही राज्यांपर्यंत या ठिकाणी बदल असू शकतो. तर डाळी किंवा चणा डाळ जी आहे ती तुम्हाला 1 किलो प्रति व्यक्ती हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी देण्यात येणार आहे. राज्यानुसार या ठिकाणी बदल असू शकतो.
एक कुटुंबात जर 4 व्यक्ती असतील तर त्यांना एकूण 60 किलो तांदूळ किंवा गहू आणि 3 किलो डाळ 3 महिन्यांत या ठिकाणी मिळू शकते. आता पाहून घेऊया रेशन कसे आणि कोठे मिळणार आहे. संबंधित फेअर प्राइस शॉप म्हणजे सार्वजनिक वितरण दुकानावरूनच रेशन या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आधार कार्ड व राशन कार्डची सॉफ्ट कॉपी किंवा हार्ड कॉपी या ठिकाणी आवश्यक असणार आहे. बायोमेट्रिक ओळखीद्वारे रेशन त्या ठिकाणी वितरित होईल. काही राज्यांनी मोबाईलवरच SMS किंवा ऑनलाईन पोर्टलद्वारे माहिती दिली जाईल की तुमचे रेशन कधी आणि तुम्हाला किती या ठिकाणी किती प्रमाणात मिळणार आहे. तर यातीलच काही महत्त्वाच्या सूचना आपण पाहून घेऊया. रेशन घेताना ऑथेंटिकेशन आवश्यक आहे. अंगठा किंवा OTP द्वारे प्रमाणीकरण केल्याशिवाय रेशन या ठिकाणी मिळणार नाही, हे तुम्हाला गरजेचेच आहे. जर यादीत तुमचे नाव नसेल तर संबंधित तालुका फूड सप्लाय ऑफिसर किंवा सरपंच किंवा ग्रामसेवक किंवा रेशन वितरकाकडे तक्रार तुम्ही नोंदवणे आवश्यक आहे. काही राज्यांत OneNationOneRationCard योजनेमुळे तुम्ही अन्य राज्यातूनही रेशन या ठिकाणी घेऊ शकता. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या योजनेमुळे काय फायदे होणार आहे, तर महागाईच्या काळात आर्थिक दिलासा मिळणार आहे. गरीब कुटुंबांना मोफत धान्यामुळे आर्थिक बोजा या ठिकाणी कमी होईल. दुसरा फायदा म्हणजे कुपोषणावर उपाय. डाळी व धान्य मिळाल्यामुळे पौष्टिक आहार या ठिकाणी मिळण्यास मदत होणार आहे. तिसरा फायदा म्हणजे संकटग्रस्त परिस्थितीत आधार. रोजगार नाही, उत्पन्न कमी आहे, अशा स्थितीतही अन्न सुरक्षा या ठिकाणी मिळेल. चौथा फायदा म्हणजे काय पाहून घेऊया. प्रवास करणाऱ्यांना फायदा. OneNationOneRationCard योजनेअंतर्गत कामासाठी स्थलांतर केलेल्या व्यक्तींनाही मोफत रेशन या ठिकाणी मिळणार आहे. आता जाणून घेऊया या योजनेचा निष्कर्ष काय सांगतो. सरकारने जाहीर केलेली मोफत 3 महिन्यांची रेशन योजना ही गरजू जनतेसाठी एक सकारात्मक निर्णय या ठिकाणी आहे. महागाई, रोजगारातील अनिश्चितता आणि इंधन दरवाढीच्या काळात अन्न सुरक्षेचा हक्क सुनिश्चित करणे ही काळाची गरज आहे. त्यामुळे सर्व पात्र लाभार्थ्यांनी आपले रेशन वेळेत मिळवून या योजनेचा लाभ घ्यावा. जर तुम्हाला या योजनेबद्दल अजूनही काही शंका असतील तर जवळच्या रेशन दुकानात किंवा तालुका अन्न वितरक कार्यालयात त्या ठिकाणी तुम्ही संपर्क साधू शकता. तर ही होती आजची आपली अपडेटिंग अशी माहिती. माहिती कशी वाटली ते तर नक्कीच कळवा. त्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन मराठी अपडेटिंग माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत जाईल. तर भेटूया अशाच पुढील व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत धन्यवाद.